पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरांवर केलेल्या अपराधाविरोधात एका विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना बलात्कार करून क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या निषेधार्थ शनिवारी 17 ऑगस्टला नाशिक रोड येथे India Medical Association, Medical Practitioner Association, Indian दंत असोसिएशन नाशिक रोडतर्फे कॅन्डल मार्च करून मूकमोर्चा काढण्यात आला. बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ डॉक्टरांनी बाह्य रुग्णसेवा बंद ठेवण्यात आली असून बंदादरम्यान नियमित बाह्य रुग्ण तपासणी आणि शस्त्रक्रिया बंद ठेवण्यात आली आहे, तर रुग्णांसाठी अत्यावश्यक आणि आपत्कालीन सेवा सुरू राहणार आहे. असोसिएशननं देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चे आयोजित केलेत. इंडियन मेडिकल असोसिएशननं सर्व पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती केली आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रह केंद्र शासनाकडे केलाय, असं अध्यक्ष डॉक्टर सारंग दराडे यांनी सांगितलंय. कॅन्डल मार्चची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून होऊन सुभाष रोड, सत्कार पॉईंट, अनुराधा चौक, मुक्तिधाम, बिटको चौक आदी परिसरातून नाशिक रोड पोलीस ठाण्यापर्यंत काढण्यात आला. मेडिकल कॉलेजमध्ये ड्युटीवर असलेल्या महिला डॉक्टरवर झालेल्या गुन्ह्याबद्दल कठोर कारवाई करण्याची मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे यावेळी करण्यात आली. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी शासनाकडे पाठपुरावा करू असं आश्वासन डॉक्टरांना दिलं. यावेळी इंडिया मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सारंग दराडे, सचिव doctor Ramesh Khadge, doctor Sunil Patil, doctor Nandkishor Katore, doctor Nisha Patil, doctor Umesh More, doctor Sushma Bhutada, doctor Sunita Darade, doctor Kanchan Lokwani, doctor Shubhangi Manekar, doctor Shubhangi More, doctor Santosh Wable, doctor Ankul Gupta, doctor Satish Pawar, medical practitioner association अध्यक्ष doctor Prakash Pund, doctor Ashok Nirgude, doctor Dinesh Bhandari, doctor Devdatt Kulkarni, doctor Sachin Jain, Sunayana Bhujbal, Shekhar Thange, Smita Thange, Jyoti Mhaske, Indian दंत association doctor Sudhir Pandit, doctor Pritesh Varade, doctor Rajendra Supe, doctor Vikrant Kimpade, Loksankalp ग्रुपचे अध्यक्ष महेंद्र शहा, भीमराव निकम आदी उपस्थित होते.
9 ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटवर अत्याचार, सामूहिक बलात्कार व खून या खटल्यामुळे पूर्ण देश हादरला आणि आमच्या वैद्यकीय संघटनांमध्ये, वैद्यकीय फील्डमध्ये याची खूप मोठी एक नुकसान झालं. त्याच्या संदर्भात आम्ही पूर्ण देशव्यापी डॉक्टरांचा संप आज पुकारलेला आहे. त्यामध्ये रेग्युलर OPD व इलेक्टिव्ह वर्क जे आहे ते आम्ही बंद ठेवलेलं आहे. फक्त आपत्कालीन सेवा आज चालू आहेत. रुग्णांची कुठलीही हेळसांड होणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे. आज नाशिक रोड IMAतर्फे व इतर वैद्यकीय संघटनांच्या साहाय्याने आम्ही कॅन्डल मार्चचं आयोजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासनं तर तो हा आमचा मार्च, कॅन्डल मार्च अनुराधा थिएटर, मुक्तिधाम, बिटको व शेवटी पोलीस स्टेशन नाशिक रोड इथे पोलीस आयुक्त, PI जे आहे तिथले मिस्टर अशोक गिरी यांना आम्ही ते निवेदन दिलं. या निवेदनामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या ह्या तेथील जी पीडित आहे आमची डॉक्टर, तिच्या जे काही खुनी आहे त्यांची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा द्यावी, कारण आज 17 तारीख आहे, अजूनही ते कल्प्रिट जे आहेत गुन्हेगार पकडलेले नाही आहेत. तसेच हॉस्पिटलची जी सुरक्षेचा विचार केला तर तिथल्या हॉस्पिटलला कुठलीही सुरक्षा नाही. त्यामुळे इंडियामध्ये पूर्ण जे काही हॉस्पिटल्स आहेत तिथे पोलीसच्या कॅम्प्स व पोलीस सिक्युरिटी पर्सनल नेमावेत व तिथे सुरक्षा प्रदान करावी. तसेच डॉक्टरांवर जे हल्ले हे टाळण्यासाठी सेंट्रलचा जो लॉ आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हावं प्रत्येक राज्यांमध्ये आणि डॉक्टरांना एक सुरक्षिततेसाठी त्यांनी एक ग्वाही द्यावी शासनाने, याच्यासाठी हा आमचा संप पुकारलेला आहे. त्याचं हे आम्ही ह्या मार्चचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला पूर्ण समाजाच्या स्तरातून पाठिंबा मिळत आहे. वैद्यकीय आणि नॉन वैद्यकीय सर्व संघटनांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि ही झळ आहे ही सर्वसामान्य नागरिकापर्यंत गेलेली आहे. याच्यामध्ये कुठलेही आज मेडिकल वैद्यकीय असो किंवा कुठल्याही फील्डमधली जी महिला असो, तिच्या सुरक्षिततेची जी आहे जबाबदारी शासनाची, ती कुठंतरी आपलं शासन कमी पडतंय. याच्यासाठी कुठल्याही क्षेत्रामधली ती महिला असो, तिला हे संरक्षण मिळालं पाहिजे. तिच्यासाठी त्याचा तो एक हक्क आहे. त्याच्यासाठी जे पब्लिक प्लेसेस आहेत त्या ठिकाणी CCTV camera बसवून आणि जे अतिसंवेदनशील एरियाज आहेत तिथं त्यांना संरक्षण दिलं जावं. आपल्या या भारत मातेतील पूर्ण ज्या काही आपल्या आई, बहीण, माता ज्या आहेत सर्वांचं रक्षण करावं. ह्या लोकशाही, आपल्या लोकतंत्र, आपण म्हणतो साम्यवादी देश आहे, लोकशाहीचा देश आहे, पण तरीसुद्धा अशा घटना घडत आहेत आणि आपल्या याच्यासाठी शासनाने, प्रशासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंटनी तातडीने पावलं उचलावेत. याच्यासाठी आम्ही आज हा बंद पुकारलेला आहे. धन्यवाद.